श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ठाकूरदास बुवा यांना स्वामी महाराजांनी दिले- दिलेला अनुभव. मुंबईमध्ये ठाकूरद्वार नावाचे एक देवस्थान प्रसिद्ध आहे. या देवाच्या सभामंडपामध्ये उजव्या बाजूला स्वामी महाराजांचे छोटेसे मंदिर आहे व त्यात महाराजांचा फोटो व त्यांच्या पादुका स्थापन केल्यात. रोजची नित्यनियमाची आरती, पूजा व गुरुवारी पालखी सोहळा असतो. हे संस्थान श्रीकृष्णबुवा उर्फ ठाकूरदास बुवा यांनी स्थापन केले आहे. त्या मंदिरास साधारण तीस वर्षे होत आलेत. ठाकूरदास बुवा लहानपणापासून दत्त महाराजांचे खूप मोठे भक्त होते व तीर्थक्षेत्री जाऊन, उदाहरणार्थ नरसोबाची वाडी व गाणगापूर या ठिकाणी जाऊन त्यांना दत्त महाराजांची सेवा करण्याची फार हौस होती व ते फार उत्तम कीर्तनकार होते. पुढे काही वर्षानंतर ठाकूरदास बुवांच्या अंगावरती कुष्ठ निर्माण झाले व तोंडावरती पांढरे डाग उमटले. बुवा विद्वान होते, पण या रोगाचा त्यांना खूप त्रास होत होता. दोन तीन वर्षे झाली, पण कुष्ठ काही कमी होत नव्हता. त्यामुळे बुवांचे चित्त फार उदास राहायचे. त्यामुळे त्याने असे ठरवले की यापुढे आपण आपल्या स्वजनांना तोंड दाखवायचे नाही, असा निश्चय करून ठाकूरदास बुवा हे काशी क्षेत्री जाऊन वास करावा असा दृढ निश्चय करून ते मार्गस्थ झाले. त्याप्रमाणे तयारी करून आपले त्यांचे आवडते स्थान गाणगापूर, त्यांचे पादुकांचे महाराजांच्या अखेरचं दर्शन घेऊन पुढे काशी क्षेत्री जावे असा निर्णय करून ते गाणगापुरास आले व त्यांनी महाराजांच्या पादुकांवरती कस्तुरी अर्पण करण्यासाठी सोबत कस्तुरी आणली होती. दर्शन घेऊन पादुकांची पूजा केली, मात्र कस्तुरी अर्पण करण्याचा त्यांना विसर पडला. मग बुवांनी ब्राह्मण भोजन करून त्या दिवशी मंदिरात उत्तम प्रकारचे कीर्तन केले व काशी जाण्यासाठी महाराजांची आज्ञा मागितली. त्याच रात्री बुवांना दृष्टांत झाला. अक्कलकोटास जाऊन श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन घे, म्हणजे रोगापासून मुक्त होशील. बुवा प्रातःकाळी जागे झाले.
तो रात्रीच्या दृष्टांताचा विचार करू लागले. स्नान वगैरे आवरून, नित्यकर्मे आवरून, जप वगैरे आवरून, पादुकांचे दर्शन घेऊन बुवा अक्कलकोटला जाण्यासाठी तयार झाले. तिसऱ्या दिवशी बुवा अक्कलकोटास पोहोचले. स्वामी महाराज कुठे आहेत त्यांचा तपास करता करता बाहेरगावची एक वेश्या अक्कलकोटास येऊन राहिली होती. तिचे घरी महाराज आहेत असे कळलं. बुवा लगबगीने दर्शनास निघालं. महाराजांच्या चरणात महाराजांच्या चरणावरती मस्तक ठेवून बुवाने दर्शन घेतले. महाराज बुवांकडे पाहून म्हणाले, हमारी कस्तुरी अभी का अभी लाओ. ठाकूरदास बुवा, आपण पादुकांवर अर्पण करण्यास कस्तुरी आणली होती, त्याचे स्मरण झाले व स्वामी महाराजांनी त्याची आठवण करून दिली. ठाकूरदास बुवांना स्वामी महाराज अंतर्ज्ञानी झालेत, अंतर्ज्ञानी आहेत याची खात्री झाली. लगेच बुवांनी कस्तुरीची पुडी आणून महाराजांना हातात दिली. महाराजांनी हसून ती कस्तुरी लहान लहान मुले मुले ती खेळत होती त्यांना दिली व त्यांच्यात वाटून टाकली. श्री स्वामींची सेवा करत ठाकूरदास बुवा अक्कलकोटात राहिले. एके दिवशी काय झाले, बुवा दर्शनास आले. महाराजांनी जवळच एक धुनी पेटवली होती. तिच्यातील एक जळके लाकूड बुवांच्या अंगावर फेकले व सेवेकऱ्यांनी जय जयकार करून बुवास सांगितले, तुमचे कार्य झाले बरं का बुवा. ते काष्ट उघडून त्यात गाणगापूरची भस्म मिश्रण करून त्याचा लेप तुम्ही कुष्ठावर व आपल्या अंगावर लावून घ्या. त्याप्रमाणे बुवांनी तसे केले व बुवांचे कुष्ठ काहीच दिवसात नाहीसे झाले. त्यांचे कुटुंब सौ राधाबाई ही श्री समर्थांची एकनिष्ठ भावाने सेवा करत होती. बुवास त्यावेळेस एक सात वर्षाची कन्या होती. बाईने महाराजां महाराजांजवळ पुत्रप्राप्तीची मागणी केली व प्रार्थना केली. महाराजांनी आपल्या डोकीतील टोपी काढून बाईच्या ओटीत फेकून दिली. बाईने महाप्रसाद समजून आनंदाने महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. पुढे बारा महिन्यांच्या आतच बाईला पुत्रप्राप्ती झाली. त्यांचे नाव गुरुनाथ ठेवले.
श्री स्वामी महाराजांच्या आज्ञेप्रमाणे गुरुनाथाचा व्रतबंधही अक्कलकोटास श्री स्वामी सन्निध झाला. शिवरात्री असताना ठाकूरदास बुवा अक्कलकोटमध्ये कीर्तन करत होते. आपल्या डोकीची भरजरी काढून गुरुनाथाच्या डोक्यात महाराजांनी घातली. पुढे ठाकूरदास बुवा श्री स्वामींचे पूर्ण भक्त झाले. प्रतिवर्षी गुरुप्रतिपदेच्या उत्सवात येऊन चार दिवस अक्कलकोटास राहून कीर्तन आनंद करीत असत. श्री स्वामी महाराजांच्या पादुका मुंबईस ठाकूरद्वारी स्थापन केल्या. ठाकूरदास बुवा हल्ली कैलासवासी आहेत, पण गुरुनाथ बुवा ठाकूरद्वारी श्री स्वामी समर्थांचे पूजन पूजन भक्ती पुरस्सर करीत असतात. ठाकूरदास बुवांचा कुष्ठपरिहार झाला, म्हणजे त्यांचे पूर्ण शरीर कुष्ठ नाहीसे झाले. ते नेहमी अक्कलकोटी येत व महाराजांचे दर्शन घेत, पूजा करीत, कीर्तन करत. एके दिवशी बुवांच्या मनात आलं की श्री स्वामींपासून आपणास एक गुरुपदेश मिळावा. असे मनात आल्यावर महाराज अंतर्ज्ञानी आहेत, महाराजांना सगळेच समजते असं ठाकूरदास बुवांच्या मनात आल्यास महाराज फार रागावले. म्हणाले, हमको काय को सताता है, हम पंतोजी पण नहीं करता, गांठ के गुरु बाट के चेले बाट के चेले हम करते नहीं देखे. पुढचे वर्षी बुवांनी निर्धार केला की मरण आले तरी पुरवले, पण श्री स्वामी समर्थांचा अनुग्रह घेतल्या वाचून राहायचे नाही. असा निर्धार करून महाराजांसमोर बोबा बुवा उभे राहिले. तेव्हा महाराज म्हणाले, निकल जाओ, जूता मारेंगे. हे शब्द ऐकून बुवांच्या मनात भक्तिविजयांतील रामानंद आणि कबीर यांच्या गोष्टींचे स्मरण झाले. ते बुवांच्या मनात येताच महाराज म्हणाले, तेरा कबीर झक मारता है, हम कुछ परवा नहीं करते. हे शब्द ऐकून महाराजांचे अंतसाक्षित्वाबद्दल बुवांस परम आश्चर्य वाटले व महाराज केवळ दत्तमूर्ती आहेत असा निश्चय करून अखेरपर्यंत ते स्वामी समर्थांची सेवा करत राहिले व त्यांच्या आयुष्याचा उद्धार झाला.